चंद्रभागा तीरी तो पहा विठेवरी विठ्ठल विठ्ठल. राधाकृष्ण मंदिराकडे निघालो आणि पहिल्यांदा जाणार आहे. चंद्रभागेतून बोटीतून आहे. छान वाटायला लागले. हो, इकडे आहे काढायला. सगळं एकदम भक्तिमय वातावरण आहे. खूप छान असं. चंद्रभागेला पाणी आहे तरी एवढं एवढं, नाहीतर पाणी नसतं आत.
आता इथनं पुढं कमी कमी होणार. तुझी ती चप्पल तिथे ठेव.
प्रभुघाट हे जे मंदिर आहे हे मी 4 ते 5 वेळा झालं पंढरपूर, पण इकडे गेले नव्हते. होडी जुन्या आता फुल्ल भरलेली आहे बोट आणि लाकडी होडी नाही, नाहीतर लई घाण असते स्वच्छ केले नाही तरी. हा.
वरनं सोडले मग.
होय. नेहमी बंदोबस्तला येत आहे. यावर्षी कसं वाटलं? नेहमी बंदोबस्त. नाही नाही नाही, बोर होते.
मजा होते, मंदिरात दर्शन होते.
हा. नाही, आता रुक्मिणीची बी सेवा करायला पाहिजे असं कसं नुसतं. कृष्ण.
झाले समाधान तुमचे.
सर्व साक्षी तुवा चंद्र. चंद्रभागेच्या आरतीसाठी तयारी चालू आहे.
अवघ्या काही क्षणामध्ये चंद्रभागेच्या आरतीला प्रारंभ होत आहे. आपण आपल्या जागेवर उभं राहून आरतीमध्ये सहभागी होऊया.
स्पर्श पुनिता पुण्य पंढरी स्वामिनी, चंद्रभागा नदी भद्रा परब्रह्मानुगामिनी. जय देवी जय देवी जय चंद्रभागा, विठ्ठल रखुमाचरणी मुक्तीची गंगा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय चंद्रभागा, विठ्ठल रखुमाचरणी मुक्तीची गंगा. जय देवी जय देवी जय चंद्रभागा. भीमाशंकर जो तव उगमाचा स्वर्ग, विठ्ठल चरणापाशी अनुसरला मार्ग. माथ्यावर चंचल तो पायाशी शांत, विठ्ठल स्पर्शाने जल झाले हो तीर्थ. भीमा चंद्रभागा एकच दिव्य प्रभा, तव काठावर वसतो चैतन्य गाभा. पुंडलिका भेटी परब्रह्म थोर, पृथ्वीवर अवतरली चंद्राची कोर. अमृत गोड परी तव गोडी त्याहूनही, तव काठी शीतल हो रणरण तेऊनही. संतांचा सागर जणू उसळे तव काठा, वारकऱ्यांच्या पटती लाटांवर लाटा. आतुरली आळंदी देहू तव भेटी, आली इंद्रायणी धावत तव काठी. येई तव पायाशी वारी सिद्धांची, पाऊल दिसती मुदला ज्ञानात तयाची. सुख मिळते तुझ पाशी होई दुःख रिते, अमृतमय हे जीवन जीवन रस भरिते. ज्ञानोबा तुकयाचे जीवन तव वारी, विश्वात्मक देवाचे घर तुझे आतीरी. वैखरी करते आधी वाखरीचा धावा, अन्नपूर्णा सदनी वारकरी सेवा. नगरी वाखरीची पालटली काया, झाले शुद्ध विश्वनाथांची किमया.
वारकऱ्यांचा स्वर्ग वसतो तव तीरी, वारकऱ्यांचा विठ्ठल दिसतो तव तीरी. वरदेई आम्हा कर संजीवन वृष्टी, विनवी तुझला ऐसे कवी संजय दृष्टी. जय देवी जय देवी जय चंद्रभागा, विठ्ठल रखुमा चरणी मुक्तीची गंगा. जय देवी जय देवी जय चंद्रभागा. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिसदेव शोभा. पुंडलिका भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा साईच्या वल्लभा, पावे जीवलगा.